चक्की, हाताची चक्की बघा. जाव जाव दुकान जाव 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 जाव
बस झाला.
मी जाव जाव मी दुकान आहे. हाय गाय, कसं तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome आणि सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम. तर काय बघा, सकाळीच वाजलेत आणि सकाळीच काय करावं लागेल बघा, काही उद्योग घेतलेत. तर हे बघा, दातं घेतलंय आणि याच्यावरती बघा आमचा मजनू लागलाय पूर्ण. बघा पूर्ण लागलाय. गहू आहेत हे बघा, हे गहू, हे गहू तर लावलेत, भरडा करायला लावलाय कोंबड्यांसाठी. हे बघा पूर्ण याच्यामध्ये कसं करावं लागत बघा, बघा पूर्ण इकडे भरडा करायला लावले. आणि मी पण आलोय तर पूर्ण मस्त आता भरडा वगैरे करायचं आहे सोबत. तर तुम्हाला बघायला भेटणार कसं भरडा करतात, कारण गरणीमध्ये भरडा करतात, पण आमच्याकडे घरीच आहे देशी देशी गिरण आहे, देशी मशीन आहे. आणि देशी मशीननी हाताच्या जोराने पूर्ण भरडा करायला लावलेला आहे. बघा किती फास्ट करतोय, हे बघा किती फास्ट. तर याच्याने व्यायाम पण होतो, पूर्ण हात एकदम मजबूत, बॉडी वगैरे बनते याच्याने. तर देशी जुगाड आहे, देशी जुगाड नाही करणार, 10-15 रुपये घालण्यापेक्षा देशी घरीच काही काम नाही मिळत तर ते लावले करायला. तर तुम्हाला बघायला भेटणार असं कसं कसं करतो ते पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवतो मी. गहू बघा, माझ्यासोबत हा पण आहे.
जाशी तर मला कोण जातो तर दीपा जाते ना काय तर आणला तर काल आणलाच नाही, पण हा खांदा हो.
आणि बघा
बाबा घसली.
लाईट आली, ए लाईट आली.
चक्की, हाताची चक्की बघा, चक्की हाताची बघा, हाताची चक्की, याला बोलतात दाता, दातो. हे बघा, गहू घेईन, इसमें टाकी, बाद में जोर से घुमाएंगे, ऐसे घुमाएंगे, ऐसे घुमाएंगे, ऐसे घुमाएंगे, देखो कैसे घुमाएंगे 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 घुमाएंगे, इसमें आटा निकली <laughs> और आटा इसमें फिर से डाली, फिर से इसको जोर से घुमाएंगे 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 घुमाएंगे, फिर से इसको घुमाएंगे, इसमें जोर जोर से आटा निकली.
One eternity later.
तर गाईज बघा, नदीवरती आलोय आंघोळ करण्यासाठी. आंघोळ नाही म्हणजे जास्त आलोय आणि पाऊस पण चालू आहे बघा, पाऊस चालू आहे इकडं नाही. आणि बघा पावसामध्ये इकडे आलोय, त्या दिवशी इकडे पूर्ण भरलं होतं आणि कपडे पण टाकले इकडे सुकायला टाकल्यात, ऊन पडलंय पण पाऊस पडतो बघा. ह्याच्यामध्ये एका खड्ड्यामध्ये दिसतो तुम्हाला पाऊस पडतोय. तर अशा पावसामध्ये कपडे धुवून टाकले तिकडे सुकण्यासाठी, पण कसं सुकणार ते कपडे. आणि बघा हा आंघोळ करून रेडी झाला, पहिले झाला आहे माझ्या अगोदरच. आणि मी पण नदीवरती चालू आहे. तर आता बघू शकतो आज ऊन पण होतं पण पाऊस आला लगेच पावसामध्येच. तर आता घरी येणार, तर निंबाराचा पाला घ्यायला आलो इकडे, तर तो घेणार आणि घरी पळणार. तर चला काय इकडे पूर्ण नजाराचा मजा तुम्ही घ्या. चला तुम्हाला आवाज येत असेल पाण्याचा, कसं पाणी वगैरे पडतंय, तर तुम्हाला मी दाखवते पूर्ण स्लो मोशनमध्ये, जबरदस्त, खतरनाक, माइंड ब्लोईंग, कडक. तर चला तुम्हाला मी दाखवतोय कसं नजारा.
चलो चले मितवा इन ऊंची नीची राहों में, तेरी प्यारी प्यारी बाहों में कहीं हम खो जाएं।
एक पान खाणार आम्ही दोघेजण, हा पण आलाय आणि मी पण आलोय, दोघे पण आम्ही निंबाचा पाला खाणार, एक एक पान खाणार. किती कडू आहे ते बघायचं, टेस्ट करायचं आम्हाला. तर बघा हा चढा लागल्यावरती <laughs> बघा माकड आमचा, माकड लागल्यावरती एक तोड फाटा फक्त, तो तोड. हे बघा निंबाचे पाला दोन खोडतोय. चल एक मला दे. <laughs> माफ करतोस काय? बघा माफ करायला लागलायचं. <laughs> चले
थांब.
बघा हे दोन दाखव, तुम्हाला दाखव. हे बघ दोन, असं दाखव, असं करून. <laughs> हे दोन पानं घेतलेत आम्ही, ठीक आहे. त्याला ती खाणार आम्ही. चल खा.
तू खा ना, थांबतो घरी करून खा.
हां गाडी करून खा.
एक दिली.
गेला तर नाही चावायचा. चाव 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 नाही चावायचा. केव्हा चाव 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 दुकान चाव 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 चाव
बस झाला.
चाव चाव नाही दुकान नाही, दुकान नाही.
गिलायचा पण
मग पान खाऊ शकलो नाही आम्ही, कारण खूप कडू आहे, अतिशय कडू,
येतो ना.
खूप कडू आहे. तर आता हा निंबाचा पाला घरी घेऊन चाललो आहे, खूप काम यायचं आहे. आणि हा निंबाचा पाला खूप खूप चांगला आणि खूप हेल्दी आहे. तर आपण जर चावल पण तर चावलामध्ये पण ठेवू शकतो. आणि जर कोंबडी असेल तर कोंबड्यांना पण आपण याचं पाणी करून त्यांना देऊ शकतो, जर बिमारी असतील तर. आणि जर पोटामध्ये पण काय झाले बिमारी असेल तुम्ही खाऊ शकता. त्याचे खूप फायदे बी आहेत, बेनिफिट आहे. मला पण जास्त काही माहिती नाही त्याचे बेनिफिट किती आहेत, पण थोडंफार जे पण आहे तुम्हाला मी शेअर केलं, सांगितले.
आईला पण माहिती आहे.
हा नाही पण खाला पाहिजे, हा काय खाऊ शकला नाही, बघा सांगत आहे. <laughs> फार कडू कडू लागतो ना,
हे किती काय तरी बरं.
तर काय पूर्ण तोंड कडू पडलं आहे, ते खाऊ शकलो.
आता खायला लागते रे.
काय तू खा बरं, दोन तरी खा.
खा रे.
दोघांमध्ये मग दम नाही मिळत.
तू खान दाखव बरं.
काम कडू आहे. कधी खाल्लेलं नाही लाईफमध्ये, पहिल्यांदा टेस्ट केलायचा.
काय असं खाल्ल्यात खाल्लं सांगते.
हा कडू खूप आहे.
ओय, थांब, शिरता कोणी. थांब ना, शिरता.
सरकलो. कोण जिंकते? वाह! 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 वाह!